जनसेवक तसेच भावी नगरसेवक समाधान भाऊ शिंदे यांचा वाढदिवस 18 जुलै रोजी परिसरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी असंख्य केकची अनोखी भेट त्यांना दिली. कार्यक्रमाप्रसंगी त्यांच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच परिसरातील नागरिकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत असून महानगरपालिका अधिकारी सर्वसामान्य नागरिकांना दाद देत नसल्याने परिवर्तन हेल्पलाईनचे लोकार्पण देखील या प्रसंगी करण्यात आले. ही हेल्पलाईन गोरगरीब नागरिकांच्या मदतीस 24 तास सुरू राहणार असल्याचे युवा नेते सूरज समाधान शिंदे यांनी सांगितले.
या ठिकाणी संगमवाडी भागातील सामाजिक कार्यकर्ते समाधान भाऊ शिंदे यांचा आज वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे.
वाढदिवसाच्या निमित्ताने सोशल मीडियाच्या माध्यमातून तसेच प्रत्यक्ष भेटून नागरिकांनी शुभेच्छा दिल्या.
वाढदिवसानिमित्त एवढं सांगू इच्छितो की समाधान भाऊ हा लोकसंग्रह करणारा कार्यकर्ता आहे.
पुणे शहरातील दिग्गज नेते मंडळींनी देखील समाधान भाऊ शिंदे यांना प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या.
समाजाची सामाजिक बांधिलकी जपून समाजामध्ये चांगलं काम करण्याची एक सवय त्यांच्या अंगी असल्यामुळे समाजामध्ये एक वेगळं प्रतिबिंब उमटण्याचं काम ते सातत्याने करत असतात. येत्या काही काळात निश्चित त्यांना यश लाभेल याच परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
संगमवाडी भागातील आमचे जवळचे मित्र समाधान शिंदे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. भविष्यामध्ये त्यांच्या मनातल्या राजकारणातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण हो अशी आम्ही आमच्या खडकीकर ग्रुपतर्फे त्यांना शुभेच्छा देतो.
गावच्या वतीने व संगमवाडी सगळ्या भागाच्या वतीने समाधान यांना मी शुभेच्छा देतो, कारण ते गेले आज 15 ते 20 वर्ष आलं गावासाठी भरपूर झटतात, भरपूर कार्यक्रम घेतात, लोकांची कामं बिमं करतात. मी त्यांना संगमवाडी गावच्या वतीने शुभेच्छा देतो आणि मी बालगुडे परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो.
प्रथम समाधान भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. इतका जनसमुदाय बघूनच कळतं की माणूस 10 वर्षामध्ये किती कामं करतायत, पण त्यांना कुठेतरी न्याय भेटावा इतकंच वाटतं. ही जी लोक इकडे आहेत ते मतामध्ये रूपांतर करून त्यांना पुढच्या इलेक्शनला सभागृहात आमच्यासोबत पाठवावं इतकीच इच्छा व्यक्त करते आणि शुभेच्छा देते. धन्यवाद.
सध्या विधानसभेचं वारं वाहतंय.
आम्ही नगरसेवकासाठी, आम्ही नगरसेवक, ते नगरसेवक. थोडक्यात मागच्या वेळी हुकलंय त्यांचं, तर तो परत त्यांना ती संधी द्यावी लोकांनी, इतकीच मागणी करते. धन्यवाद.
नमस्कार, मी कलाकार आणि निवेदक विजय वाकचौरे आणि आमचे बंधुतुल्य भावी नगरसेवक समाधान भाऊ शिंदे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांचा आज परिवर्तन हेल्पलाईन आणि तसेच जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा आज संपन्न झाला. आणि मला आनंद वाटतो की अभिषेक दादा शिंदे जे आमचे परम मित्र आहेत त्यांनी या ठिकाणी मला निवेदनासाठी बोलवलं. आपल्या भागातील हा माझा पहिलाच कार्यक्रम आहे. मी आता पहिला म्हणत नाही आहे, तर तुम्ही नक्कीच नगरसेवक व्हाल आणि तुमचे भरपूर कार्यक्रमही आमच्या कलाकारांना मिळतील आणि असे तुमचं सहकार्य लाभेल. कारण तुमच्याबद्दल बरंच या ठिकाणी ऐकले आहेत. आपण परिवर्तन हेल्पलाईन जी चालू केलेली आहे, जे नगरसेवक लोक जे करतात त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही त्यात तुमचे पॉईंट्स टाकले. तुमचे काही प्रॉब्लेम असेल तुम्ही मला भेटा. त्या हेल्पलाईनचा सर्वांनी, सर्व नागरिकांनी या ठिकाणी लाभ घ्या. आणि समाधान भाऊ शिंदे, तुम्हाला तुमच्या राजकीय भविष्यासाठी आमच्याकडनं लाख लाख शुभेच्छा. मी आमचे धनराज गरड सर, सर्व पत्र पुणे प्रवाह, त्याचप्रमाणे युवा संवाद, स्मार्ट पुणेकर, आणि Power of Pune या सर्वांकडनं तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद सर.
सर्वप्रथम वडिलांना माझ्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आत्तापर्यंत त्यांनी गेले 10 ते 12 वर्ष सक्रिय राजकारणात, तसेच गेले काही वर्ष जवळजवळ त्याच्या आधी 10 ते 15 वर्ष म्हणजे सक्रिय राजकारण म्हणण्याचा उद्देश असा की तेव्हापासून ते निवडणुकीमध्ये सहभागी झाले. त्याच्या आधी निवडणूक लढत नव्हते, पण तरी पण त्यांची समाजसेवा वगैरे सगळ्या गोष्टी त्यांच्या एकदम चांगल्या पद्धतीने ते सगळ्या गोष्टी करत होते. तर त्याचाच आज तुम्ही सगळे बघू शकता की एवढे सगळे प्रचंड प्रमाणामध्ये सगळे कार्यकर्ते असेल, मित्रपरिवार असेल किंवा अन्य अजून भरपूरसे सगळे त्यांचे फ्रेंड सर्कल असेल, तर ते आज त्यांचा वाढदिवस साजरा करायला या ठिकाणी आलेले आहेत. तर मला ते अत्यंत आनंद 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 वाटतो या सगळ्या गोष्टीचा. तसेच अभिमान वाटतो की मी त्यांचा मुलगा आहे म्हणून. त्यांनी जे समाजामध्ये कार्य केलं आहे ते आमच्या शिंदे कुटुंबियांसाठी तरी अतिशय असं मान उंच करण्यासारखं आहे. तर मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज माझ्या कार्यालयाच्या उद्घाटनासंदर्भात आणि माझी हेल्पलाईन परिवर्तन हेल्पलाईन या दोन्ही गोष्टी आज माझ्या अस्तित्वात आलेल्या आहेत, आत्ता चालू झालेल्या आहेत. या कार्यक्रमासाठी मान्यवर जगदीशजी मुळीक, आमदार बापूसाहेब पठारे, सिद्धार्थ शिरोळे, सनीदादा निमन, दीपक मानकर, तसेच मुसळेताई, मुसळे दादा पण आले होते, दत्ता खाडे आलते, दत्ता भैरड आलते, अनेक मान्यवर असे भरपूरसे आले, दयानंद इरकल, इक्बाल शेख आणि माझ्या संगमवाडीतले सगळे गाववाले, सगळे गावकरी आणि माझे मित्रपरिवार, जेवढा माझा वार्ड आहे त्या वार्डातील सर्व लोक आज मला शुभेच्छा देण्यासाठी इथं आले. ह्या शुभेच्छा मी माझा जनसंपर्क मी त्यांच्या पद्धतीने त्यांच्या भागामध्ये जाऊन जी कामं करतो, ज्या पद्धतीने प्रत्येक कामाला त्यांच्या महत्त्व देऊन त्याला न्याय देतो, हे काम करायचं म्हणून मी परिवर्तन हेल्पलाईन नव्याने आत्ता चालू केले. याच्या आधी मी काम करतच होतो, पण परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमातून आता मला घरोघरी जाऊन प्रत्येक एरियावाईज आज 2.5 ते 3 वर्ष झालं pune महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नसल्यामुळे बऱ्याचशा समस्या नागरिकांच्या येतात, तर त्या समस्या सोडवण्यासाठी आज आपण परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमातून लोकांच्या प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याचं काम करायचं येत्या काळामध्ये आपल्याला करायचं आहे आणि मी ते सक्सेसफुली करणार आणि तेच त्यांच्याकडनं मला पुढच्या काळामध्ये मताच्या रूपाने मला नगरसेवक बनवण्यासाठी त्यांचं एक एक मत कामाला येणार आहे. मी त्यांच्या मताचा न्याय देण्यासाठी त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांची सेवा करणार, त्यांच्या भागातल्या समस्या सोडवणार, हे माझं ध्येय आहे. आणि आज माझ्या कार्यक्रमासाठी माझ्या भागातून माझ्या सगळे मित्रमंडळीतनं जेवढे राजकीय सामाजिक क्षेत्रातनं लोकं आली, परत माझ्या भागातील सर्व लोकं, नागरिक लोक जेवढे ग्रामस्थ आहेत त्यांनी सगळ्यांनी येऊन मला शुभेच्छा दिल्या. त्यांचं सर्वांचा आभार मानतो आणि स्वागतही करतो. धन्यवाद.
सर्वांचे लाडके आणि परिचित असलेले जनसेवक माननीय श्री समाधान भाऊ शिंदे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी सर्व उपस्थित बंधू भगिनी आणि तरुण मित्र हो, आज भाऊंबद्दल सांगायचं झालं, प्रत्येकाच्या दुःखासुखामध्ये सहभागी असणारे भाऊ, अनेकांचे कामं करणारे आपले असे भाऊ, प्रत्येकाला न्याय मिळवून देणारे भाऊ, आज त्यांचा वाढदिवस. वाढदिवसानिमित्त भाऊ आपणास येणाऱ्या 2024 मध्ये आपण या केलेल्या कार्याच्या पावतीवरती महानगरपालिका प्रदान कराव्यात ह्याच सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.